नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर प्रत्येक कुटुंबात एक सरकारी नोकरी, कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन, महिलांना प्रतिमहा दोन हजार पाचशे रुपये, इंडिया गठबंधनाचा जाहीरनामा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता इंडिया गठबंधनाचा हा जाहीरनामा काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, प्रत्येक कुटुंबात एक सरकारी नोकरी, कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन, महिलांना प्रतिमहा दोन हजार पाचशे रुपये, इंडिया गठबंधनाचा जाहीरनामा. बघा, one government job in every family, old pension for employees two thousand fifty hundred per month for women etcetera, India Alliance manifesto. Bihar राज्यात विधानसभेच्या या निवडणुकीच्या रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये इंडिया गठबंधनाचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे. यामध्ये नागरिकांना आकर्षण करण्यासाठी महिलांना प्रतिमहा दोन हजार पाचशे रुपये म्हणजे अडीच हजार रुपये देण्याचा संकल्प करण्यात आला आहे. सदर जाहीरनामामधील मुख्य बाबी हे पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. बघा, पहिलं आहे कर्मचाऱ्यांना पेन्शन. इंडिया गठबंधनचे सरकार आल्यास राज्य कर्मचाऱ्यांना पूर्वीप्रमाणे जुनी पेन्शन योजना सुरू करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. यामुळे निश्चित कर्मचारी याकडे वळतील असा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर आहे दरमहा आर्थिक सहाय्य. महिलांना दरमहा दोन हजार पाचशे रुपये म्हणजे अडीच हजार रुपये दिले जातील. तसेच विधवा व वयोवृद्धांना पंधराशे रुपये दरमहा पेन्शन देण्यात येईल. याशिवाय यामध्ये दरवर्षी दोनशे रुपयाची वाढ करण्यात येईल असे देखील नमूद करण्यात आले आहे. याशिवाय दिव्यांगांना तीन हजार रुपये दरमहा पेन्शन देण्याचा जाहीरनामा यामध्ये या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. त्यानंतर आहे प्रत्येक कुटुंबात सरकारी नोकरी. इंडिया गठबंधनचे सरकार स्थापन झाल्यास पुढील वीस दिवसात प्रत्येक कुटुंबात एक सरकारी नोकरी देण्याचा अधिनियम या ठिकाणी जाहीर केले जाईल असे देखील या जाहीरनामामध्ये स्पष्ट करण्यात आले आहे. बघा, दोनशे युनिट पर्यंत मोफत वीज, दोनशे युनिट पर्यंत नागरिकांना मोफत वीज देण्याचा संकल्प देखील करण्यात आलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने दोनशे युनिटपर्यंत मोफत वीज, प्रत्येक कुटुंबात सरकारी नोकरी, दरमहा आर्थिक सहाय्य आणि कर्मचाऱ्यांना पेन्शन अशा पद्धतीने या प्रत्येक कुटुंबात एक सरकारी नोकरी आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन आणि महिलांना प्रतिमहा अडीच हजार रुपये हे इत्यादी इंडिया गठबंधनचा हा जाहीरनामा प्रकाशित करण्यात आलेला आहे.
याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.